आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही येत्या नऊ तारखेला बेमुदत संपावर जाणार आहोत. या ठिकाणी आशा वर्कर व गटप्रवर्तक स्वयंपाकी मदतनीस सर्व योजने कामगारांना किमान सव्वीस हजार रुपये मानधन देण्यात यावं यासाठी देश- महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये येईन त्या अ, नऊ तारखेला नऊ जुलैला बेमुदत संपावर जाण्यासाठी आज निवेदन देणार आहोत. आणि सर्व आशा वर्कर येईल त्या नऊ तारखेला अजिबात कुण्याही परिस्थितीमध्ये काम करणार नाहीत म्हणून एक दिवसाचा संप आहे. आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला रितसर असं निवेदन देणार आहोत. आशा वर्कर यांना किमान सव्वीस हजार रुपये मानधन मिळावं, कायमस्वरूपी व्हावं, गटप्रवर्तक यांना चौतीस हजार रुपये मिळा- मिळावं, कायमस्वरूपी व्हावं आणि वेतन श्रेणी लागू करा. या माध्यमामधून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालयासमोर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत या ठिकाणी अ, जुन्या जिल्हा परिषदपासून मोर्चा काढणार आहोत. तर शासनाने याची दखल नाही घेतली तर येईल त्या नऊ तारखेला बेमुदत संप करणार आहोत एक दिवसाचा. आणि महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामधील सर्व योजने कामगारांना कायमस्वरूपी करण्यात यावं, यांना विमा लागू करावा. प्रीती नरवाडे या ठिकाणी वारलेले आहे, तिना दहा लाख रुपयाचं कवच राज्य शासनानं मंजूर करून देण्यात यावं या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही मोर्चा ठेवलेला आहे. शासनानं जर याची दखल नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदच्या कार्यालयापुढे बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असं मी या ठिकाणी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड mugaji burud या नात्यानं आवाहन करतो. लाल बावट्याचा, लाल बावट्याचा, आयटक संघटनेचा, आयटक संघटनेचा, हम सब, हम सब, हम सब. धन्यवाद. हक्काच्या अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम सब हम सब, हम सब, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या हक्काच्या,
एक है, एक है, एक है. नाही तर खुर्च्या खाली करा. नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाही तर खुर्च्या खाली करा.
हम सब हम सब, हम सब, एक है, हम सब, हम सब, अटक करा, अटक करा.
एक है, एक है, एक है, एक है, एक है. आम्हाला अटक करा.
आमच्या मागण्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या हक्काच्या आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, हम सब हम सब, हम सब, आमच्या मागण्या हक्काच्या,
बापाच्या. नाही तर खुर्च्या खाली करा. नाही तर खुर्च्या खाली करा. एक है, एक है, एक है. नाही कुणाच्या बापाच्या.
आमच्या मागण्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
हम सब हम सब, हम सब, आमच्या मागण्या हक्काच्या,
एक है, एक है, एक है. नाही कुणाच्या बापाच्या.
हम सब.
एक है.